CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
साने गुरुजी आदर्श बालवाडीत पर्यावरण पूरक होळी साजरी. चोपडा येथील अमर संस्था संचलित बालमोहन प्राथमिक विद्यालयाच्या प्रांगणात आज होळी दहनाचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दाखविण्यात आले. होलिका पूजन संस्थेचे उपाध्यक्ष मनोज चित्रकथी, रेखा नेवे यांनी केले. होळी हा भारतातील पारंपरिक सण आहे. हा सण दोन दिवसांमध्ये साजरा केला जातो. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. यालाच आपण होता क्षणी पौर्णिमा असेही म्हणतो किंवा या सणाला आपण शिमगा असे देखील म्हणत असतो. पहिल्या दिवशी होलिका दहन केलं जातं आणि लोक होळीभोवती पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून होळी रे होळी पुरणाची पोळी असं मोठ्याने ओरडत प्रदक्षिणा घालतात. यामागे भक्त प्रल्हाद आणि राक्षस राजा हिरण्यकश्यप व त्याची बहीण होलिका यांची आख्यायिका आहे. दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. येथे लहान मोठे असा भेदभाव न ठेवता सर्वजण एकत्र येतात व हा सण साजरा करतात. वाईट गुणांवर चांगल्या गुणांचा विजय व्हावा म्हणून हा सण साजरा केला जात असतो, असे महत्त्व प्रतिभा पाटील यांनी होळी या सणाचे महत्त्व सांगिताना विशद केले. मयुरेश्वर सोनवणे यांनी देखील होळीचे महत्त्व व धुलिवंदन, इको फ्रेंडली रंग कसे तयार करावे, घरातील हळदीचा रंग, झाडाची पानं फुलं रात्री भिजत टाकून त्यापासून वेगवेगळे रंग हे सांगून धुलिवंदनाचे महत्त्व सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांना प्रदूषणमुक्त होळीचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमासाठी सुरेखा बडगुजर, वंदना शिंदे, अर्चना पाटील, लता महाजन, प्रमिला चौधरी, C M Patil, V D Patil यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.